करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्राला देशा दिशा देणारी, देशाला दिशा देणारी ही इलेक्शन आहे. आणि ज्या चळवळीमधनं आपण सर्वजण तयार झालात, ज्या मातीमधनं तयार झालात, त्या मातीला बळ देणारी ही इलेक्शन आहे. उद्याचं देशाचं नेतृत्व कुणाच्या हातामध्ये द्यायचं आणि काय त्या देशाला भविष्यामध्ये घडवायचं याला याचा निर्णय घेणारी ही इलेक्शन आहे. आणि मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, जगाच्या पाठीवर भारताचा परचम अभिमानानं लहरला पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व या देशामधनं तयार होतं, ते एका सामान्य कुटुंबातनं तयार झालेलं नेतृत्व संपूर्ण देश डोक्यावर घेतो. महाराष्ट्रातनं त्याला बळ मिळतं. युपी नंतर सर्वात जास्त खासदार कुठल्या राज्यामध्ये असतील तर ते महाराष्ट्रामध्ये असतात. आणि महाराष्ट्रानं सातत्यानं मोदी साहेबांना साथ दिले, त्यांना विकासासाठी हात दिलाय. आणि याही वेळा चारसो पारचा जो नारा आहे, त्या चारसो पारच्या नाऱ्यामध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघामधनं दोन्ही खासदार ह्या चारसो पार मध्ये असतील हा विश्वास देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. ही इलेक्शन माझी एकट्याची नाही, ही इलेक्शन खऱ्या अर्थानं देशाला एक सक्षम नेतृत्व देण्याची आहे. ज्या नेतृत्वानं जनधन योजना तुमच्यासाठी दिली, ज्या नेतृत्वानं पंतप्रधान आवास तुमच्यासाठी त्या ठिकाणी दिलं, ज्या नेतृत्वानं जल जीवनच्या माध्यमातून प्रत्येक घराला नळ पाणी पुरवठा दिला, ज्या नेतृत्वानं प्रत्येकाच्या उपाशी पोटासाठी म्हणून एकशे चाळीस कोटी जनतेपैकी ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देणारा एकमेव पंतप्रधान या देशातला कोण असेल तर त्याचं नाव नरेंद्र दामोदर दास मोदी, हे आपण या ठिकाणी जाणलं पाहिजे. कुठल्याही देशामध्ये इतकी मोठी योजना नाही, कोणत्याही देशामध्ये अशा पद्धतीची व्यवस्था नाही. मोदी साहेबांनी गरीबाला केंद्रबिंदू मानलं आणि या देशाला सर्वांगीण विकासाचा संकल्प घेत इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट पासून पोर्टची डेव्हलपमेंट असेल, एअरपोर्टची डेव्हलपमेंट असेल, एंटरप्राइजची असेल, I I T colleges असतील, एम्सची या ठिकाणी व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्थेला बळकटी करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. लोकसभेचं काम गावगाड्याचं आहे का, तर शंभर टक्के गावगाड्याला पुढे नेण्यासाठी म्हणून जी व्यवस्था तयार करावी लागती ती एका गावापुरती नाही तर देशाला दिशा देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत घराघरापर्यंत विकास गंगा कशी पोहोचेल याचं या ठिकाणी नियोजन लोकसभा त्या ठिकाणी करत असते. या सगळ्या व्यवस्थेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून मी तुमच्यापर्यंत येतोय, ही विकासाची गाथा घेऊन, हा विकासाचा रथ घेऊन. माझ्या माई माऊल्यांना मला सांगायचं आहे की आज जे या ठिकाणी अस्तित्वाची लढाई आपण जी लढतोय ना साहेब, तुमच्या शासनाचं एकदा मला अभिमानानं कौतुक करायचं आहे, खासदार म्हणून नाही तर एक मुलगा म्हणून. माझ्या आईचं अस्तित्व तुम्ही जिवंत ठेवलंय, माझ्याच नाही प्रत्येक आईचं अस्तित्व तुम्ही जिवंत ठेवलंय. ते कशामुळे?
याच्यामध्ये बसलेल्या कोणीतरी या ठिकाणी असतील शशिकला रामचंद्र पाटील. त्या शशिकलाची लहानपणीचं नाव ज्यावेळी ती माहेरी असती त्यावेळी ती शशिकला होती. रामचंद्र तिच्या वडिलांचं नाव होतं, आडनाव पाटील होतं. जसं तिचं लग्न व्हायचं तिचं नाव बदलून जायचं, तिचं अस्तित्व संपून जायचं. वडिलांच्या नावाच्या ऐवजी नवऱ्याचं नाव यायचं, तिथल्या आडनाव त्या ठिकाणी यायचं, तिचं अस्तित्व काहीच नव्हतं, ती तिथं संपून गेलेली अशी शशिकलाची रामलीला व्हायची. रामलीलाचं रामचंद्राच्या ऐवजी त्या ठिकाणी शिशुपाल असेल तर शिशुपाल व्हायचं, पाटीलच्या आडनावाच्या आधी जाधव व्हायचं. तिचं अस्तित्व बाकी शेवटी या ठिकाणी आमच्या गावामध्ये हेळवी येतात साहेब, हेळवी. ते पिढ्यानपिढ्या सांगत असतात, तुझा वडील कोण, तुझा आजा कोण, तुझा खापर पंजा कोण, पंजा कोण, हे सगळं सांगत असतात. पण माझी आजी कोण त्यांना माहित नाही, ते माझी पणजी कोण त्यांना माहित नाही. आज या शासनानं एक निर्णय क्रांतिकारी घेतला. या पुढच्या काळामध्ये नुसतं बापाचं नाव नाही तर आईचं नाव सुद्धा लावल्याशिवाय त्याचं नाव बाळाचं पूर्ण होणार नाही. हा क्रांतिकारी निर्णय घेणार आपलं शासन. त्या आईच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारं हे शासन आहे. त्या शासनानं आज माझं नाव परवापर्यंत नुसतं धैर्यशील संभाजीराव माने होतं साहेब, आज माझं नाव धैर्यशील निवेदिता संभाजीराव माने. आणि ही ओळख माझ्या आईची ओळख ही तुम्ही माझ्या पाठीमागं जोडली, ह्या शासनानं जोडली. मी अभिमानानं सांगेन, ह्या प्रत्येक माई माऊलांचा सन्मान आहे, प्रत्येकाच्या अस्तित्वाची जाणीव तुम्ही करून दिली. आपल्या आई वडिलांच्या बरोबर आपल्या पोरानं सुद्धा आपलं नाव पुढे नेलं पाहिजे. प्रत्येक आई आणि वडील तिला मात्र सत्यामध्ये ह्या देशामध्ये मानतो, पण त्या आईला माऊलीला खऱ्या अर्थाने एक वेगळं स्थान. मंदिरातली माऊली ज्यावेळी पालखीत येते ना, तिचं खऱ्या अर्थानं गाव त्याचं स्वागत करतं, पायावर घागरी या ठिकाणी जातात. पण ते जात असताना परत ज्यावेळी ती घरी जाती तिचं अस्तित्व फक्त घरापुरतं राहतं. आज तिची खरी जगन्नाथाची वारी निघाली, ही देशाच्या प्रवाहामध्ये निघाले. नरेंद्र मोदी साहेबांनी आतापर्यंत ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण होतं, पंचायत समितीला आरक्षण होतं, विधानसभेला कधी आरक्षण नव्हतं. आता याच्या पुढच्या काळामध्ये दोन हजार एकोणतीस मध्ये तेहतीस टक्के आरक्षण महिलांसाठी विधानसभेमध्ये सुद्धा असेल आणि लोकसभेमध्ये सुद्धा असेल. हा निर्णय या ठिकाणी खऱ्या अर्थानं केंद्र शासनाने घेतला. पहिला निर्णय घेतलाय साहेब केंद्र शासनानं. ज्यावेळी पार्लमेंट नवीन तयार केली, नवीन संसदीय लोकशाही तयार झाली, नवीन संसद तयार झाली, या देशातल्या पंतप्रधानांनी पहिल्यांदा हाक कुणाला दिली असेल तर ह्या मातृसत्तेला हाक दिली. भारत मातेला, मा भारतीला सक्षम करण्यासाठी तिच्या लेकींना सक्षम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि देशाला पुढे घेऊन जाण्याचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतला. मी खासदार म्हणून लोकसभेमध्ये जे या ठिकाणी मांडणी केली तर मी आपल्याला सांगेलच, हे नॅशनल हायवे साहेब या ठिकाणी सांगली पेठ नाका जाणारा खासदार झाल्यानंतर धैर्यशील माने असतील, संजय काका असतील, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आठशे कोटी रुपयाचा निधी आम्ही या ठिकाणी या नॅशनल हायवेला लावला. खासदाराचं नेमकं काम काय? त्याने नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम केलं पाहिजे. शिरोली असणारा आणि सांगलीला जोडणारा तिथं आठशे कोटी रुपये, आंब्यापासून चोकाकला जाणारा त्याच्यासाठी साडेतीन हजार कोटी रुपये. एका लोकसभा मतदारसंघामध्ये तीन नॅशनल हायवे एका वेळी जोडण्याचा हा पहिलाच उपक्रम आहे. आठ हजार दोनशे कोटी रुपयाची कामं मी त्याचा लेखाजोखा आपल्याकडे देणार आहे, जनतेकडे देणार आहे. आपण ते वाचून बघा. जे काम केलंय तोच छापू शकतो आणि मी त्यातलं जर खोटं असेल ना तर तुमच्या गावातलं काम तुम्हाला दिसणार आहे. एखादंही काम त्या ठिकाणी खोटं नाही साहेब. सगळी मंजूर असणारी कामं, त्या ठिकाणी निधी आलेली कामं, झालेली कामं, प्रगतीपथावर असणारी कामं, या सगळ्यांचा आलेख मी आपल्या सेवेमध्ये त्या ठिकाणी दिलाय. धैर्यशीलला मत म्हणजे विकासाला मत आहे, म्हणजे मोदींना मत आहे, त्या देशाला सक्षमतेकडे नेण्यासाठी मत आहे. मी माझ्या माई माऊल्यांना, वडीलधाऱ्यांना विनंती करेन, मागची अडीच वर्ष माझी कोविडमध्ये गेली, पुढची पाच वर्ष संपूर्णतः धैर्यशील तुमच्या सेवेमध्ये घालवेल. प्रभू रामचंद्राच्या खांद्यावरचा धनुष्यबाण घेऊन धैर्यशील पुढे निघालाय. त्या भगव्याची झालर माझ्या खांद्यावर आहे आणि माझं वचन आहे तुम्हाला, पुढच्या पाच वर्षामध्ये धैर्यशील माने तुम्हाला गावागावामध्ये दिसेल आणि त्याचा विकासाचा निधीही दिसेल. ही व्यवस्था एक कार्यकर्ता म्हणून गावागावामध्ये मी करेन. तुमच्या आशीर्वादाच्या शिदोरीवर मागची पाच वर्ष आदरणीय देवेंद्रजी आपण दिलेला निधी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दोन वर्षच निधी आला आम्हाला. भावासारखी पाठ राखण त्या ठिकाणी उदयजी सामंत साहेबांनी माझी केली आणि मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं काम करता आलं. पुढच्या इलेक्शनच्या आधी तुम्हाला या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा मतदारसंघ या ठिकाणी दिसेल. फक्त एका गावापुरता आपल्याकडे काय आले आपण या ठिकाणी समजून घ्या. इस्लामपूर आठ हजार दोनशे कोटी या ठिकाणी पूर्ण मतदारसंघासाठी, फक्त ह्या शहरासाठी सांगतो साहेब. इस्लामपूर शहरासाठी भुयारी गटर करण्यासाठी आणि भाजई मंडी करण्यासाठी म्हणून या ठिकाणी निधी देण्यात आला. त्यामध्ये इस्लामपूरच्या वैभवात भर टाकणारी हद्दीतील भाजी मंडई आहे, तिथं शॉपिंग सेंटरची नवीन इमारत होणार आहे. आता मॉलला जसं जाताना तसं शॉपिंग सेंटर या ठिकाणी भाजी मंडईचं पहिल्यांदाच या शहरामध्ये उभं राहतोय आणि त्याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून बावन्न कोटी रुपयाचा निधी एक मार्गी या ठिकाणी देण्यात आला. इस्लामपूर नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारत बांधकाम यासाठी नवीन इमारत बांधकामासाठी बावीस कोटी रुपयाचा निधी देण्यात आला. आणि याच नगरपालिकेतील हद्दीत असणारे रस्ते आणि गटर्स याच्यासाठी म्हणून बावीस कोटी रुपयाचा निधी. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये, या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त निधी कोणी दिला असेल तर ते ह्या महायुतीच्या शासनानं दिलाय, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आपलं मत कुणासाठी हवं? धैर्यशील माने निव्वळ कामाचा माणूस आहे. तुमचं मत कामासाठी हवं, डेव्हलपमेंटसाठी हवं. प्रत्येकाचं मत हे डेव्हलपमेंट ओरिएंटेड हवं. ज्या माणसाकडे बघून, चेहरा बघून पोट भरत नसतं, माणसाचा चेहरा किती वेळा दिसतो याच्यापेक्षा त्यांना काम केलेलं कसं दिसतं याच्याकडे ज्यावेळी आपण या ठिकाणी लक्ष देता त्यावेळी सामान्य माणसाला त्याच्यामध्ये या ठिकाणी आधार निर्माण होतो. आणि आज या नगरीमधनं उच्चांकी अशा पद्धतीचं मतदान आपण सर्वांनी द्यावं.
वाळवा विधानसभा असेल, शिराळा विधानसभा असेल, या दोन्ही विधानसभा मतदारसंघातनं अनेकांची ताकद या ठिकाणी माझ्या पाठीशी उभी आहे. सामान्य जनतेची पटापाट ताकद माझ्याशी उभी आहे. माझे जे विरोधक आहेत त्यांना कुणाला तरी पाडण्यासाठी उभा करायला राहिले, त्यांचा स्वतःचा अजेंडा. मी कुणाला पाडण्यासाठी उभा नाही, मी ह्या मतदारसंघातल्या आम जनतेच्या प्रश्नासाठी उभा आहे. मी उभा आहे त्या मतदारसंघाच्या डेव्हलपमेंटसाठी, मी उभा आहे ते सामान्य माणसाच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी, मी उभा आहे ते गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी, मी उभा आहे तुमचा आवाज म्हणून दिल्ली दरबारी बोलण्यासाठी आणि तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी. धैर्यशील माने कुणाची जिरवण्यासाठी, अडवण्यासाठी उभा नाही, तर गोरगरिबाच्या आशीर्वादावर परत एकदा ही लोकशाही प्रगल्भ करण्यासाठी उभा आहे. माझे आपले आशीर्वाद हीच माझी ताकद आहे.